तुला आठवतं का, शाळेतील पाटीवर शून्य काढताना आपल्याला काय वाटायचं? एक गोल, काहीच नाही असं वाटणारा चिन्ह. पण खरं तर हे काहीच नाही असं वाटणाऱ्या शून्यामुळे आज गणित, संगणक सगळंच शक्य झालं. पण एक प्रश्न नेहमी का विचारला जात नाही? शून्याचा शोध कुणी लावला? आणि अजून मोठा प्रश्न, जगाच्या पाठीवर इतक्या बुद्धिमान लोकांनी हजारो वर्ष गणित केलं, पण शून्य का सुचला नाही? प्राचीन ग्रीसमध्ये पायथागोरस म्हणायचा, शून्य म्हणजे काहीच नाही आणि काहीच नाही म्हणजे अस्तित्व नाही. रोम लोकांनी शेकडो वर्ष गणित केलं, पण शून्य हा शब्दच त्यांच्या भाषेत नव्हता. अरब जगात झिरोचं नाव सिफ होतं, म्हणजे रिक्त. पण या सगळ्या गोष्टी भारतात बदलल्या. इसवी सनाच्या सातव्या शतकात उज्जैनच्या जवळ विदिशा भागात एक विद्वान होता, आर्यभट्ट. त्याने पहिल्यांदा प्लेस होल्डर म्हणून शून्याचा वापर केला. म्हणजे दहा, शंभर, हजार, दहा हजार हे सगळं लिहिता यायचं, कारण मध्ये शून्य आहे. पण एक जरा वेगळा विचार करणारा माणूस पुढे आला, भास्कराचार्य. त्याने फक्त शून्य वापरला नाही, त्याने शून्यावर गणित केलं. पाच वजा पाच शून्य, तीन वजा तीन शून्य. इथेच त्याने विचार केला, हा काही सुद्धा नाही, पण याचं मूल्य अनंत असावं. आपल्याला शिकवलं जातं शून्याचं मूल्य नाही, पण सत्य हे आहे, शून्यामुळेच मूल्य मोजता आलं. बायनरी कोड वन आणि झिरो या दोनच गोष्टीवर गोष्टीवर आजचा संगणक चालतो. सगळं digital world, WhatsApp, Instagram, U P I हे सगळं शून्याशिवाय अशक्य होतं. कधी विचार केलाय का? कोणीतरी एक दिवस काहीच नाही आणि जग बदललं एक दिवशी. आणि आज ते काहीच नाही तुझ्या मोबाईलचा मेंदू चालवतोय. प्रत्येक वेळी जेव्हा वाटतं की आपल्याकडे काहीच नाही, लक्षात ठेव, शून्य देखील जग बदलू शकतं. शून्य doesn't mean nothing, it means starting point. उद्या आपण बघणार आहोत एक ऍक्सिडेंटल शोध, जो कदाचित तुला माहीत नाहीये किंवा शिकवला गेला नाहीये आणि ज्याने संपूर्ण फ्युचरच बदललं. सबस्क्राईब कर, शेअर कर अशा मित्राला जो स्वतःला झिरो समजतो. आणि लक्षात ठेव, शून्य म्हणजे एंड नाही, it's the beginning. आणि असाच स्मार्ट पद्धतीने मी रोज रात्री नऊ वाजता आणि दहा वाजता संपूर्ण महाराष्ट्रातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांसाठी शिकवत आहे. सो लवकरात लवकर चॅनलला व्हिजिट कर आणि प्लेलिस्टमध्ये लाईव्ह सेक्शनमध्ये जाऊन बघ मी कसा शिकवतो. आणि अशीच एक मालिका जी रोज रात्री आठ वाजता येते, ज्या मालिकेचं नाव आहे अर्धसत्य.
आणि ज्या मालिकेमध्ये रोज काहीतरी तुम्ही फॉलो करता पण त्याचं कारण तुम्हाला नाही माहिती, त्या पलीकडचं सायन्स आणि अध्यात्म तुम्हाला नाही माहिती, त्याचं सगळं कारण अध्यात्म आणि सायन्स मी त्या एपिसोड्समध्ये घेऊन येतो. सो त्या अध्यायांना बघायला विसरू नका आणि एकदा जाऊन नक्की बघा मी नक्की काय सांगतो. आणि एक नवीन मालिका आपली रोज चालू होते, त्या मालिकेचं नाव मी नक्की उद्याच्या एपिसोडमध्ये सांगेन, कारण त्यामध्ये बघणार आहोत या भारताला समजून घेणार आहोत, या विश्वाला समजून घेणार आहोत, बघणार आहोत की नक्की आपला भारत देश किती पॉवरफुल होतोय. सो भेटूया उद्याच्या एका नवीन शोधासोबत, जो कदाचित एक ऍक्सिडेंट होता.